शिकू आनंदे मराठी समग्र शिक्षा अंतर्गत इयत्ता पाचवीसाठी विद्यार्थी कृतीपुस्तिका आपण सोडवत आहोत. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण पाठ चार सावरपाडा एक्सप्रेस कविता राऊत यावरच्या सर्व कृती पूर्ण केल्या. आज आपण पाहणार आहोत पाठ पाच मुंग्यांच्या जगात. कृती एक, पुढील कविता तुझ्या कल्पनेने पूर्ण कर. एकदा भेटली एक मुंगी, मला म्हणाली मला दे खाऊ, दाणा घेईन दूर जाईन, सोबत मैत्रिणीला आणीन, तुमची आमची होईल गट्टी, सगळे मिळून करू मस्ती. तर अशा प्रकारे तुमच्या कल्पनेने ही कविता पूर्ण करायची आहे. कृती दोन, पुढील वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग कर. माग काढणे म्हणजे शोध घेणे. वाक्य तयार होईल, पोलिसांनी चोरांचा माग काढला. सुगावा लागणे म्हणजे शोध लागणे. वाक्य, आठवडाभर सापडत नसलेल्या पुस्तकाचा अखेर मित्राकडे सुगावा लागला. पळ काढणे म्हणजे निघून जाणे. वाक्य, आपले काही चालत नाही म्हटल्यावर उत्तमरावांनी पळ काढला. दाह होणे म्हणजे आग होणे. वाक्य, गॅसवर शेगडी पोळलेल्या हाताला दिवसभर दाह होत होता. तर अशा प्रकारे वाक्प्रचारांचा अर्थ लिहायचा आहे आणि वाक्य अर्थ समजल्यानंतर त्याला अनुरूप असं वाक्य तयार करायचं आहे. कृती तीन, पाठातील माहितीच्या आधारे मुंगीचे गुणविशेष लिही. मुंगीचे गुणविशेष आपल्याला सापडतील चतुर, उद्योगी, शिस्तप्रिय, हुशार. तर या व्यतिरिक्त आणखी खूप सारे गुण तुम्हाला दिसत असते तर ते पण इथं लिहा. कृती चार, मुंगीप्रमाणेच अन्न गोळा अन्नकण गोळा करणाऱ्या कीटकांची नावे लिही. झुरळ, मधमाशी, डास, माशी, फुलपाखरू, मधमाशी. तर हे कीटक मुंगीसारखेच अन्न अन्नकण गोळा करतात. कृती पाच, मी मुंगी बोलते अशी कल्पना करून लिही. तर एक निबंध लिहायचा आहे, मी मुंगी बोलते. मला कोण ओळखत नाही, मी जमिनीवर पाहिजे त्या ठिकाणी चालते, घरात थोडे काही सांडू देत, पाच मिनिटापेक्षा आम्ही मैत्रिणी गोळा होतो. आम्ही काळ्या आणि लाल रंगाच्या असतो, ओळखलं का आम्हाला? मी आहे तुमची लाडकी मुंगी. शाळेत तुम्हाला मुंगीच्या पावलाने चाला असे सांगितले जाते, पण आम्ही तर खूप चपळ असतो, कधीच कंटाळा करत नाही, एकजुटीने राहतो आणि प्रत्येकाच्या उपयोगी पडतो. तर अशा प्रकारे आणखी माहिती लिहायचं असेल तर तुमच्या वहीमध्ये लिहून काढा. कृती सहा, दिलेल्या उतार्यात आशयानुसार कंसातील योग्य शब्द निवडून रिकाम्या जागेत लिही. तर कंसामध्ये शब्द आहेत बहुमोल, बेसुमार, लांडगा, हत्ती, ससे, शोभा, विविध, वैभव, राष्ट्रीय, सिंह, हरिण, तऱ्हेतऱ्हेचे.
आता यातल्या योग्य शब्द निवडून हा उतारा आपल्याला पूर्ण करायचा आहे. जंगल ही आपली राष्ट्रीय संपत्ती आहे. जंगलापासून आपणास बहुमोल वस्तू मिळतात, त्यामुळे जंगलाची बेसुमार तोड करणे योग्य नाही. जंगलातील तऱ्हेतऱ्हेचे प्राणी आणि विविध रंगाचे पक्षी हे सुद्धा जंगलाचे वैभव होय. गोंडेदार शेपूट हलवीत धावणारा लांडगा, ससे, हरिण, सिंहगर्जना करणारा सिंह, भारदस्त गतीने चालणारा हत्ती यामुळे जंगलाची शोभा वाढते. तर अशा प्रकारे योग्य शब्द निवडून हा उतारा आपण पूर्ण करायचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाठ पाच मुंग्यांच्या जगात या पाठावरच्या सहा कृती होत्या त्या पूर्ण केलेल्या आहेत. पुन्हा भेटूया असाच एक पाठ घेऊन, पाठ सहा माहेर सोबत.